ठाण्यामध्ये देखील महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतो. शिवमंदिरांमध्ये मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. कोपिनेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. महाशिवरात्रीचा उत्साह सगळीचकडे दिसून येतो आहे आणि याच निमित्ताने शिवभक्त मोठ्या संख्येने मंदिरामध्ये जात आहेत. कोपिनेश्वर मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. कुणाल, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? जी कुणाल, कोपिनेश्वर मंदिरामध्ये मोठी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविकांची सकाळपासूनच तिथे रीघ लागलेली आहे. वातावरण कसं आहे तिथलं?
जान्हवी, आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त ठाण्याला ज्याप्रमाणे सांस्कृतिक वारसा आहे त्याचप्रमाणे आध्यात्मिक वारसा देखील तितकाच मोठा असलेला पाहायला मिळतोय. ठाण्यातलं कोपिनेश्वर मंदिर जे की ठाण्याचं ग्रामदैवत आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते पहाटेपासूनच रांग करताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या कोपिनेश्वर मंदिरामध्ये आहे आणि आपण पाहतोय की भाविकांची मोठी गर्दी कोपिनेश्वराचं दर्शन घेण्यासाठी झालेली पाहायला मिळते. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी शिवपिंड जी आहे ती याच मंदिरामध्ये असलेली पाहायला मिळते. चार फूट उंच आणि बारा फूट घेर असलेला घेर असलेला ही जी शिवपिंड आहे ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवपिंडीवरती दुधाचा अभिषेक अभिषेक करताना देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पहाटे तीन वाजल्यापासून रांग लावलेली आहे नागरिकांनी. त्याचप्रमाणे दोन ते तीन तास लागतात या ठिकाणी दर्शनासाठी यायला. त्यामुळे मंदिर प्रशासनाच्या वतीने सर्वच खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे आणि सर्व भाविक जे आहेत या कोपिनेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात येताना पाहायला मिळतात. या मंदिराच्या अनेक आख्यायिका भाविकांकडून सांगितल्या जातात. त्यातली एक आख्यायिका म्हणजे तिळातिळाने ही जी शिवपिंड आहे ही वाढत जाते अशी देखील आख्यायिका सांगितली जाते. बराच प्राचीन इतिहास या मंदिराला आहे आणि सतराशे साठ मध्ये पेशव्यांमध्ये ज्यावेळेस ठाणे जिंकलं त्यावेळेस या मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो सुभेदारांनी केलेला देखील इतिहास सांगितला जातो. त्याचप्रमाणे या मंदिराचा ज्याप्रमाणे शिवपिंड आहे त्याचप्रमाणे या मंदिराच्या परिसरामध्ये छोटे छोटे मंदिरं देखील आहेत.
हम्म
त्यामुळे नागरिकांना, भाविकांना सर्वच देवांचे दर्शन जे आहे ते या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. आपल्यासोबत मंदिराचे ट्रस्टी उतेकर जे आहेत.
जी
सर, कशा प्रकारे भाविकांची गर्दी या ठिकाणी सकाळपासून पाहायला मिळते? आतापर्यंत किती भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनाला येऊन गेलेले आहेत?
आता किती भाविक येऊन गेले असं सांगता येणार नाही, परंतु गेल्या कित्येक वर्षाचा अनुभव पाहता यंदाच्या वर्षी साधारण रात्री दीड वाजल्यापासूनच लोकांची गर्दी दरवाजावरती होती आणि त्यामुळे आम्ही दोन वाजता पूजा अर्चा व आरती करून तीन वाजता म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती लोकांना दर्शनासाठी देऊळ आपण हे उघडं केलेलं आहे आणि तेव्हापासून हा गर्दीचा ओघ हा सतत असाच चालू आहे. आणि आतासुद्धा ह्या क्षणालासुद्धा तळापाळीचा म्हणजे मामलेदार ऑफिस क्रॉस करून पुढे तळापाळीच्या सिग्नलपर्यंत गर्दी गेलेली आहे आणि या इकडे गणपती मंदिरापर्यंत लोकांची गर्दी गेलेली आहे. आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की लोकांना व्यवस्थित दर्शन मिळावं अशा प्रकारे आमचं प्रयोजन आहे. काही काही लोकं मध्ये मध्ये घुसायचा प्रयत्न करतात, पण आम्ही त्यांना विनंती करून बाहेर काढतोय आणि जेवढे लोकांना व्यवस्थित चांगल्या प्रकारे दर्शन मिळेल अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, यावेळेस जरा उष्माघात आहे किंवा उन्हाचा पारा जो आहे तो चढलेला आहे, या अनुषंगाने नागरिकांना भाविकांना त्रास होऊ नये यासाठी काय नेमकी उपाययोजना मंदिर ट्रस्ट कडून करण्यात आली?
आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणेच माझं असं <clears throat> अनुमान आहे की आत्ताची जी ह्या आठ दहा दिवसातले जे काही उष्मा उष्मा वाढलेला आहे त्यामुळे लोकांनी असा विचार केला असावा की नंतर आपण जाण्यापेक्षा उन्हामध्ये सकाळी जाऊ आणि म्हणूनच ही दीड वाजल्यापासून गर्दी असावी असा माझा अंदाज आहे. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे आम्ही स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी ह्या ज्या दोन वेगवेगळ्या लाईनी आहेत, तो जो सभामंडप आहे त्या सभामंडपात सिलिंग फॅन लावलेले आहेत आणि प्लस आम्ही मिस्ट फॅन लावलेले आहेत की त्याच्यामध्ये थंड हवा बाहेर फेकली जाते आणि त्याच्यामध्ये बर्फ टाकून आम्ही ठेवलेला आहे की जेणेकरून भाविकांना या उन्हाचा त्रास होऊ नये, उष्माचा त्रास होऊ नये आणि त्यांना एक चांगलं थंड प्रकारे त्यांना एक वातावरण तिथे राहावं आणि चांगलं दर्शन त्यांना मिळावं ही एक इच्छा ठेवून आम्ही नियोजन केलेलं आहे.
जान्हवी, जर पाहायचं झालं तर हे पुरातन मंदिर आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळतात. चैतन्याचं वातावरण आहे, एक एक उत्साहाचं वातावरण आहे आणि महाशिवरात्र निमित्त या कोपिनेश्वर मंदिरामध्ये सर्वच भाविक जे आहेत त्याच्या दर्शनासाठी यायला सुरुवात झालेली आहे. पहाटे तीन वाजल्यापासून या ठिकाणी मोठी रांग जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत होते आणि आता भाविक जे आहेत ते कोपिनेश्वराचं दर्शन करतायत.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच कुणाल, खूप छान असं नियोजन मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.